आजचा पहिला प्रश्न उभा जन्म लोकांच्या सेवेला वाहिन या वाक्यातील विशेषण ओळखून लिहा A. सेवा B. जन्म ए बी सी वाहिन डी उभा उत्तर आहे डी उभा दुसरा प्रश्न मिहान प्रकल्प कोठे आहे पर्याय पाहुयात ए चंद्रपूर B, नागपूर, C, D, बी नागपूर सी वर्धा डी अमरावती उत्तर आहे बी नागपूर पुढचा प्रश्न